माणदेश माझा सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा.
महाविकास आघाडीने मोर्चा काढून केला राजकीय स्टंट, शिवाजीराव शिंदे यांचं वक्तव्य. आज rashtravadi काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस अभयसिंह जगताप यांनी महाविकास आघाडीतील नेत्यांच्या समवेत dahiwadi येथील सिद्धनाथ मंदिर ते तहसील कार्यालय असा मोर्चा काढला होता. त्या अनुषंगाने भारतीय जनता पार्टीचे तालुकाध्यक्ष शिवाजीराव शिंदे यांनी dahiwadi येथील विश्रामगृहावर पत्रकार परिषद आयोजित केली होती. या पत्रकार परिषदेला भाजपा युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष चैतन्य कुलकर्णी व माढा लोकसभेचे प्रमुख सोमनाथ भोसले उपस्थित होते. यावेळी शिवाजीराव शिंदे काय म्हणाले ते पाहूयात.
आज dahiwadiमध्ये सकाळी बॅनर फाडले, आमदारांच्या कार्यकर्त्यांनी बोराटवाडीमध्ये बॅनर फाडला या नावाखाली मोर्चाचा स्टंट करण्यात आला आणि त्या मोर्चामध्ये असणारी संख्या लक्षात घेतली तर तालुक्यात सुद्धा त्यांचं हसं झालं असंच म्हणावं लागेल. आणि ते हसं कमी होतं की काय म्हणून त्या पायऱ्यावरती हे ज्यांना ज्यांना मी आमदार झाल्यासारखं वाटतंय अशा आविर्भावात असणारे जे काही महाभाग आहेत त्यांनी आम्हा प्रमुखांच्यावरती तोंडसुख घेण्याचा प्रयत्न केला. खरं तर लाडक्या बहिणीचा सन्मान म्हणून आम्ही गावागावात कार्यक्रम घेतोय असे भासवत आहेत आणि देतायत काय तर दहा साड्या आणि स्वतःची टिमकी मिरवण्याचं काम कुठली इव्हेंट कंपनी यांनी मॅनेज केली आहे किंवा कोण त्यांना गाईडलाईन करते. मला तर वाटतंय की ज्या पद्धतीनं हे चाललंय, मग गेल्या पाच वर्षामध्ये आपण कुठं होता, त्या काळात आपल्याला जर कळलं नाही की आपण अशा पद्धतीचे कार्यक्रम घ्यावात, महिलांचा सन्मान करावा. खऱ्या अर्थानं तर महिलांचा सन्मान आमचं भारतीय जनता पार्टी, शिवसेना जे युतीचं सरकार, महायुतीचं सरकार महाराष्ट्रामध्ये काम करते ते खऱ्या अर्थानं लाडक्या बहिणींचा सन्मान करते. आणि लाडक्या बहिणींना आज खऱ्या अर्थानं तर आपण बघताय की प्रत्येकाच्या खात्यावरती पैसे आलेत आणि आज खऱ्या अर्थानं महिला भगिनी पन्नास टक्के एस टीमध्ये सवलत मिळाली, महिलांचा सन्मान करण्याचं काम सरकारनं केलं. आणि ज्या पद्धतीनं या माण खटाव मतदारसंघामध्ये आमदार जयकुमार गोरेभाऊंनी विकास साधलेला आहे, मग पाणी असेल, रस्ते असेल, व्यक्तिगत स्वरूपाची गाव पातळीची कामं असतील, ते बघता कोणत्याही दुसऱ्या मुद्द्यावरती हे फेस करू शकत नाहीत. आणि अलीकडच्या काळामध्ये आपण बघत असाल आता आमचा भारतीय जनता पार्टीचा आमदारांच्या नेतृत्वाखाली गाव पातळीवरती जनतेशी संवाद दौरा आमचा चालू आहे आणि ते होत असताना प्रत्येक गावात आम्ही जातोय, त्या गावामध्ये आम्ही केलेली विकास कामं, पाच वर्षामध्ये आमदारांनी दिलेला शब्द आणि त्या शब्दाची केलेली पूर्तता आणि अशा स्वरूपाचे आम्ही गावोगावी बॅनर लावलेले आहेत आणि आमच्या तिथल्या कार्यकर्त्यांनी आमदारांचं स्वागत अशा स्वरूपाचे बॅनर लावलेले आहेत. वस्तुस्थिती उलट यांनी एक बोराटवाडीतला बॅनर फाडला म्हणून सांगितले, तो त्यांनीच फाडलेला आहे, आम्हाला फाडायची गरज नाही. उलट आमच्याकडे सीसीटीव्ही फुटेज आहेत, मी तुम्हाला दाखवू शकतो. त्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये आमचे बॅनर फाडताना लोक दिसत आहेत. एकूण अठरा बॅनर आमचे फाडलेले आहेत, परंतु बॅनर फाडले फाटले त्यावर न जाता विकासावर बोलणारी आमची एकंदरीत राजकीय कारकीर्द राहिलेली आमच्या नेत्याची. आणि म्हणून कुठेतरी जनतेला दिशाभूल करणं किंवा कुठल्या तरी मूर्ख इव्हेंट मॅनेजमेंट कडून घेतलेला हा त्यांचा इव्हेंट आणि त्यानुसार ह्यांनी आज काढलेला हा मोर्चा, खरं तर मोर्चा कुणाचा, आयोजित केला कुणी आणि आले किती जण आणि त्यामध्ये जनतेचा किती सहभाग होता. बेगानी शादी में अब्दुल्ला दिवाने अशा अनेक मंडळी यामध्ये बिन बोलवत आले आणि तिथं अभयसिंह जगताप नावाचा हा आता नवा नेता झगा घालून येतोय अलीकडच्या काळामध्ये. अनेकांनी मला आज मी बघितलं त्यांच्या मोर्चामध्ये, योगायोगानं आम्ही एक ठिकाणी येत होतो, समोरच आमच्या रॅली आली आणि रॅलीकडची मागची जनता बघितल्यावर आमच्या आम्हालाच हसा आलं. अरे एका गावातली माणसं जरी आमदारांनी बोलवली ना एका फोनवरती तर तुमच्या दुप्पट माणसं या मोर्चामध्ये येऊ शकतात किंवा त्यांच्या पाठीशी येऊ शकतात. तुम्ही अख्ख्या तालुक्यात मान खटावमधले सगळे नेते जे आमदार केला आता बाशिंग बांधून आहात ते सगळे गोळा होता, लोकांचा त्यामध्ये सहभाग होता का? या तुमच्या असल्या नौटंकीला जनता कंटाळलेली आहे. कारण जनतेला माहित आहे आपण विकास साधला नाही, विकास करू शकत नाही, पण जो विकास करतोय त्याला कुठेतरी खीळ घालण्यासाठी आपण एकत्रित आलात आणि कुठेतरी बारामतीकर त्याच्या पाठीमागचे असणारे आणखीन कोणी सूत्रधार त्यांच्या सांगण्यावरून हे चाललेली नौटंकी आणि त्या नौटंकीला नक्कीच इथली जनता थारा देणार नाही. आणि म्हणून जे अभय जगतापनी आज मोठमोठ्या वल्गना केलेत त्यांना आव्हान देतो, अभय जगताप आपण अजून पाळण्यात आहात, अजून खूप उन्हाळे पावसाळे बघायचे आहेत. ज्या आमदाराची दादागिरी म्हणताय आणि त्या दादागिरीच्या बाबतीमध्ये उसने आणून या ठिकाणी प्लॅन्टेड करून अनेक लोक ज्या पद्धतीने आमदारांना शिवेगाळ करतायत, आम्हाला ज्या पद्धतीने ज्या पद्धतीनं आपण आरोप करताय आणि कुठली दादागिरीची भाषा करताय, पंधरा वर्ष या माण तालुक्यामध्ये आमदार काम करतायत आणि आपण ज्या पद्धतीनं आज आरोप करताय ते बघता नक्कीच आपल्या डोक्यावरती कुठेतरी परिणाम झालाय काय असं मला म्हणण्याची वेळ आलेली आहे. माझ्यासारख्यावरती आरोप केला की मी कुठल्या तरी महिला अधिकाऱ्याला तरी तुला बघून घेतो असं काहीतरी म्हटलं म्हणून सांगितलं. कुठून ऐकतो काय करतो याचं खरं तर संशोधनाचा विषय आहे. आणि म्हणून आपण बोलत असताना भान ठेवावं. इथली जनता खऱ्या अर्थानं ते म्हणतायत की इथली जनता आता दहशतवाद मोडून काढण्यासाठी सज्ज झालेली आहे. अरे दहशतवाद नाही तर तुमच्यासारख्या मूर्खांनी जे काही सोंग आणले त्या सोंगाला इथली जनता वैतागलेली आहे. अरे तुम्ही किती जणांनी गुडघ्याला बाशिंग बांधले आणि कोण उठतोय सुटतोय आणि फक्त आमदारावर आरोप करतोय, कारण त्यांना माहिती आहे हा एकमेव व्यक्ती आहे की ज्यानं या पश्चिम महाराष्ट्रामध्ये या प्रस्थापितांना शह देण्याचं काम केलेलं आहे. या महाराष्ट्रामध्ये जे जे आज मातबर नेते मंडळी आहेत आणि ज्यांनी आमच्या मान खटावसारख्या दुष्काळी भागावर अन्याय केला त्या अन्यायाला खऱ्या अर्थानं कोणी न्याय देण्याची भूमिका घेतली असेल तर ते आमचे आमदार जयकुमार गोरेंनी घेतली. या भागाला कधी पाणी मिळेल अशा स्वरूपाची कधी भूमिका या मंडळींनी घेतली नाही. या भागामध्ये कधी रस्ते होतील ही कधी भूमिका घेतली नाही. या भागामध्ये कधी एम I D C होईल अशी कधी भूमिका या नेतृत्वानं राज्याची घेतली नाही. आणि खऱ्या अर्थानं या आमदारांनी पंधरा वर्षामध्ये या भागामध्ये पाणी आणलं, या भागामध्ये रस्ते आणले, या भागामध्ये एम I D C आणली आणि गावागावामध्ये ज्या पद्धतीनं विकास साधला आणि तो विकास बघता जमिनीवरती आमदारांचं काम बघून आणि गावागावात आमदारांनी लावलेले जर बॅनर बघितले तर यांना आता अक्षरशः तोंड काळं करण्याची वेळ आलेली आहे. यांना ते बघू वाटणार, यांना पोटसूळ सुटलाय आणि म्हणून एन केन प्रकारे काहीतरी कुठलं तरी काढायचं. आता हा काय मुद्दा होऊ शकतो का? एक बॅनर फाडला म्हणून आम्ही मोर्चा काढतोय आणि मोर्चामध्ये नेते पन्नास, आणि अरे पण तुमच्यामध्ये जनतेचा सहभाग आहेच कुठं? कारण जनता नक्कीच माण तालुक्यातली सुज्ञ आहे आणि सुज्ञ आहे म्हणूनच आमदार तीन वेळा निवडून आले, हॅट्रिक साधलेले आणि आता तरी गावागावाच्या कार्यकर्त्यांनी परमनंट आमदार अशा स्वरूपाचे बॅनर लावलेले आहेत. आणि हे कार्यकर्त्यांचंच नाही तर सर्वसामान्यांचं मत आहे. आम्ही गावोगावी जातोय आणि गावागावामध्ये गेल्यानंतर ज्या पद्धतीचा महिला भगिनींचा आणि आमच्या सर्वसामान्य शेतकऱ्यापासून तरुणांचा ज्या पद्धतीने आम्हाला प्रतिसाद मिळतोय, ज्या पद्धतीने लोकांची आमच्याविषयीची भावना ज्या विकास कामाच्या माध्यमातून आणि आमदारांनी केलेल्या कामातून आज ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टी सरकार राज्यामध्ये आणि देशामध्ये काम करते त्याप्रती लोकांची निश्चितपणाने मानसिकता आहे आणि यांना कळून चुकले आणि म्हणून एन केन प्रकारे जाणीवपूर्वक अशा स्वरूपाचे छोटे छोटे मुद्दे काढायचे, हा काय मुद्दा नाही. आणि या मुद्द्यावरती ज्या पद्धतीनं मगाशी अभय जगताप मी बघितले क्लिप आता बघत होतो की मी आमदारांना आव्हान देतो, हे करतो. अरे बाबा, आपली कुवत किती, आपण बोलतोय किती, कुणावर बोलतोय? अगदी आमदारासारखे ड्रेस घातलेत, मी बघितलं आज प्रत्येकाने तसे झब्बे घातले होते. त्यामध्ये देसाई महाशय होते, अभय जगताप होते, मला वाटतं देशमुख साहेब पण दिसले, रणजित देशमुख दिसले, हे सगळे जे स्वतःला आमदार समजत आहे, मला वाटतं बाबर सर पण दिसले, असे अनेक उद्याच्या आमदारकीच्या रेसमध्ये असणारी गडी. अरे तुम्ही सगळे एक जरी किती जरी लोंबकळला आणि किती जरी तुम्ही जंग जंग पछाडलं तरीही आमदारांनी केलेलं काम आहे. आमदार व्यक्ती म्हणून नव्हे तर त्या व्यक्तीने केलेलं काम आहे. या तालुक्यातली जनताच नव्हे तर अगदी satara जिल्ह्यात नाही महाराष्ट्रामधला कुठलाही माणूस या माण तालुक्यामध्ये आला, मागच्या काळात आलेला आणि आजचा झालेला बदल बघून नक्कीच या आमदारांनी केलेलं काम आणि म्हणूनच आपण खोट्या पद्धतीनं चुकीच्या पद्धतीनं आरोप करताय. आणि हा आपला जो आज काही बागलबुवाचं जे सोंग आणलं होतं ते पूर्णतः फेल ठरलेलं आहे. उलट आमचे एवढे बॅनर फाटलेत, आमच्याकडे आम्ही आता तुम्हाला सीसीटीव्ही फुटेज दाखवू, एवढे असून सुद्धा आम्ही कुठेही त्या पद्धतीची वाच्यता केली, कारण तो काही मुद्दा होऊ शकत नाही ना, तो काही जनतेच्या हिताचा नाही किंवा जनतेचाच तो महत्वाचा नाही. बॅनर फाटला दुसरा लावता येईल, फाटायचेच असते, सगळे बॅनर फाटले असते, आमचे फाटलेत, परंतु चुकीच्या पद्धतीनं नको त्या गोष्टीचा बाऊ करणं, त्याचं भांडवल करणं आणि आमदारांना बदनाम करण्यासाठी असल्या जे काही कृत्या वापरल्या जात आहेत त्या कृत्या कामी येणार नाही. पाठीमागच्या अडीच वर्षापूर्वी महाविकास आघाडीचं तुमचं सरकार होतं. या तालुक्यामध्ये एखादा आणलेला मोठा प्रोजेक्ट, या तालुक्यामध्ये एखादं मोठं विकास आणलेलं विकासाचं काम, किंबहुना मी तर म्हणेल जाणता राजा शेतकऱ्यांचा नेता म्हणून शरद पवार मिरवतात. केंद्रामध्ये दहा वर्ष कृषी मंत्री होते आणि खऱ्या अर्थानं अडचणीचा काळ होता, कोरोना येऊन गेला होता, उन्हाळ्याचे दिवस होते. उन्हाळ्याचे दिवस असताना आपण लोकांची वीज बिलसाठी लोकांच्या डीपी सोडवल्या होत्या, लोकांची वीज कनेक्शन तोडली होती.
इतकं चुकीच्या पद्धतीचं आपण काम केले आणि आपण लोकांना सांगताय, लोक या गोष्टीला भुलणार नाहीत. त्यामुळे तुम्ही कितीही अशा स्वरूपाचे काही आरोप केले, कितीही अशा स्वरूपाची सोंग आणली, कितीही अशा पद्धतीचं काही आपण हे केलं तरी जनता इथली बोलणार नाही. त्यामुळे तुम्ही आता जेवढे आदळआपट करायचे आहे तेवढे एकदा करून घ्या, या वेळेला काही फरक पडणार नाही. आजपर्यंतच्या म्हणजे तीन टर्मच्या झालेल्या निवडणुकीपेक्षा दुप्पट फरकानं आमदार या ठिकाणी निवडून येतील अशा स्वरूपाचा या ठिकाणी विश्वास व्यक्त करतो आणि विरोधकांना सांगतो, अशा पद्धतीच्या चुकीच्या नॅरेटिव्ह पसरवण्याच्या प्रयत्नामध्ये तुमचं हसं होतंय हे विसरू नका, एवढंच या निमित्तानं सांगतो. धन्यवाद.
माणदेश माझासाठी संपादक लिंगराज साखरे, उपसंपादक लालासाहेब दडस, प्रतिनिधी अभिजित अवघडे, dahiwadi. आपल्या भागातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी माणदेश माझा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.